नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
नांदेडच्या नायगाव तालुक्यातील लालवंडी येथे आंबील महाप्रसादातून झालेल्या विषबाधेतून पन्नासहून अधिक लोकांना नायगावचे शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेण्यात आले व त्यांना उपचार चालू आहे. प्राथमिक माहिती अशी की एका घरगुती शेतीत अंमलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता व प्रसाद आयोजित करण्यात आला होता. त्यातून आमलीमधून विषबाधा झाल्याचे निष्पन्न. ग्रामीण रुग्णालय नायगाव येथे नायगाव विधानसभेचे युवा नेते रवींद्र पाटील चव्हाण व धनंजय पाटील चव्हाण यांनी रुग्णांची विचारपूस घेत उपचारासंदर्भात माहिती घेतली. प्राथमिक उपचारासाठी मांजरम रुग्णालयाची टीम लालवंडी गावामध्ये दाखल. अंगणवाडी येथे काही जणांवर उपचार चालू. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी नांदेडवरून विशेष प्रतिनिधी शिवाजी पांचाळ तळणीकर.
मी अ, लालवंडी गावचा नवीन नवनियुक्त पोलीस पाटील आहे. काल आमच्या गावामध्ये साडेपाच वाजता अ, साडेपाच वाजता दिगंबर गंगाधर डोकेवाड यांच्या अ, शेतामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, महादेवाला भंडारा केला जातो. यावर्षी अ, अन्नामध्ये विषबाधा होऊन जवळपास दीडशे ते दोनशे लोकांना विषबाधा झालेली आहे. त्यामध्ये अ, मलासुद्धा अ, यामध्ये विषबाधा झालेली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.